नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
Snow Music Studio.
आपण पाहत आहात बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. मागील गेवराई तालुक्यामध्ये जे काही पूरग्रस्तांच्या संदर्भामध्ये या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. बीड जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसामध्ये जे काही परतीच्या पावसाने महा हाहाकार माजला होता आणि त्याच पावसामुळे गोदावरी पात्रामध्ये जे काही पुराचा संदर्भ झाला होता, या पुराच्या संदर्भामध्ये अनेक गावांचा संपर्क त्या ठिकाणी तुटला होता आणि अनेक गाव त्या ठिकाणी संपर्काच्या माध्यमातून पाण्याच्या मधोमध राहिले गेले. याचंच औचित्य साधून आज तलवाडा प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत विशेष पूरग्रस्तांसाठी सगळे काही रोगराई जी आहे झालेली आहे ती आरोग्य तपासणी या ठिकाणी होणार आहे आणि या संदर्भामध्ये गेवराई तालुक्यातील प्रत्येक ठिकाणाहून या ठिकाणी डॉक्टर आलेले आहेत. आपण या संदर्भामध्ये गेव तलवाडा उपकेंद्राचे जे काही अधिकारी आहेत, मेडिकल ऑफिसर, या ठिकाणी त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि नेमकं काय या ठिकाणी संदर्भ आहे हे आपण त्यांना विचारू. सर, काय सांगाल, आज तो आपण जो कॅम्प ठेवलेला आहे या कॅम्प संदर्भात आपलं काय मत असणार आहे?
अ, आजचा जो कॅम्प आहे तो स्पेशली पूरग्रस्त भागातील जे नागरिक आहेत किंवा इतरही नागरिक आहेत त्यांच्या ज्या आरोग्याच्या समस्या उद्भवलेल्या आहेत किंवा उद्भवणार आहेत या दृष्टिकोनाने आपण त्यांच्यासाठी पूर्णपणे अ, गेवराई असतील किंवा बीड असेल किंवा परळी असेल या सगळ्या ठिकाणचे जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत ते आज आपल्या ठिकाणी येऊन ती सेवा देणार आहेत.
आजच्या या कॅम्पमध्ये कुठल्या आजारावर आपण या ठिकाणी तपासणी करणार आहोत आणि त्या ठिकाणी आपल्याला मनुष्यबळ उपलब्ध झालेलं आहे का?
अ, आजच्या या कॅम्पमध्ये आपण डायबेटीज असेल, हायपरटेन्शन असेल म्हणजे रक्तदाब अ, किंवा जे सात रोग असतील, अ, दंत तपासणी असेल, दातांची तपासणी, नेत्रांची तपासणी, नेत्ररोग तज्ज्ञ पण आपल्याकडे आलेले आहेत. या सगळ्या म्हणजे भरपूर सगळ्या या आजारांवर आपण आज त्यांना सेवा देणार आहोत.
या ठिकाणी आता तुम्ही जे कॅम्प लावला आहे या संदर्भामध्ये गावकऱ्यांचा जो काही प्रतिसाद आहे, आपल्याला हा प्रतिसाद कशा पद्धतीत मिळतोय आणि गावकरी जे काही आपली आरोग्य तपासणीसाठी या ठिकाणी आपल्या प्राथमिक केंद्रामध्ये व्हिजिट देत आहेत?
अ, गावकऱ्यांचा प्र- प्रतिसाद तर खूप आहे आणि अ, नेहमी तसाच असतो. अ, आता आपण बघू शकता, आता खूप सारे लोक पण आहेत, चांगला प्रतिसाद प्रतिसाद आहे.
या ठिकाणी काकडे सर आहेत, आपण त्यांना देखील विचारू. काय सांगाल सर? या ठिकाणी या ठिकाणी तालुका अधिकारी आले आहेत, तर काय सांगाल आजचा जो कॅम्प आहे या कॅम्प संदर्भामध्ये आपलं काय मत असणार आहे?
आज जे आपल्याकडे विशेषतः अतिवृष्टी झाली यावर्षी, त्या अतिवृष्टीमुळे आपल्या गोदावरी नदीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी सोडण्यात आलं होतं. साधारणतः तीन सव्वा तीन लाख क्युसेक्स पाणी आपलं सोडलं. त्यामुळे आपला जो गोदावरी किनारपट्टीचा जो भाग आहे तो पूर्णपणे पुराने वेढला गेलेला होता. या पूरग्रस्त भागामध्ये कुठल्याही प्रकारच्या आरोग्य समस्या निर्माण होऊ नयेत. आत्ताच सुरुवातीला जर त्यांच्यामध्ये काही जर प्रॉब्लेम असतील तर त्यांना सेवा देण्यासाठी विशेष तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत हे शिबिर इथे आयोजित करण्यात आलं आहे.
आजचा जो कॅम्प आहे ही संकल्पना आपल्या मनामध्ये कशी उद्भवली आणि तुम्हाला असं का वाटलं की आपण आपल्या केंद्रामार्फत आरोग्य तपासणी केली पाहिजे?
तर याच्यामध्ये कसं की बाकीच्या गावामध्ये पण आपण ॲक्टिव्हिटी घेतली, म्हणजे पाणी शुद्धीकरण करणे असू द्या, ॲबेटिंग टाकणे असू द्या, जेणेकरून जलजन्य आजार, कृमीजन्य आजार होणार नाही. त्याचबरोबर काही लोकांना अगोदरच समस्या असतील त्याचं वेळी जर निदान करण्यात आलं तर पुढे.
मॅडम दोन मिनिटं बाईट. या ठिकाणी तलवाडा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जे काही मेडिकल ऑफिसर आहेत, अ, मॅडम शेळके मॅडम आहेत, आपण अ, त्यांना विचारणार आहोत की ही जो कॅम्प आहे आणि या कॅम्पच्या माध्यमातून आज लोकांचा जो काही प्रतिसाद आहे, लोकांच्या आरोग्याची तपासणी या ठिकाणी होताना लोकांचा प्रतिसाद कसा आहे या ठिकाणी आपण मॅडम अ, काय सांगाल मॅडम, आता जो कॅम्प आहे या कॅम्प संदर्भात आपल्याला नागरिकांचा प्रतिसाद कशा पद्धतीचा आहे?
तर आपण अ, पूरग्रस्त भागातील लोकांसाठी हा कॅम्प अरेंज केलेला आहे. आता प- प्रत्येक गावात आता पूर असल्यामुळे अ, बऱ्याच समस्या, जसं की अ, पाण्याशी रिलेटेड असो, डासांशी रिलेटेड असो, बऱ्याच समस्या उद्भवल्या आहेत. त्याच्यातून बरेच आजार जसं की कॉलर आहे, अ, ल- अ, ज जल अतिसार आहेत, असे बरेच आजार होतात. तर त्या प्रिव्हेंट करते होण्याआधीच आपण प्रिव्हेंट करतोय, त्यासाठी आपण हा कॅम्प अरेंज केला आहे. त्यात ज्या गावात फ्लड आलेले आहेत, ज्या गावात पूरग्रस्त भाग आहे, त्या लोकातील प्रत्येक गावात आपण अ, दवंडी देऊन तिथल्या प्रत्येक सरपंचाशी कॉन्टॅक्ट करून सर्वांना माहिती दिलेली आहे आणि आपण त्यांना इथे आपल्या कॅम्पला बोलवलेलं आहे.
या ठिकाणी नागरिकांमध्ये अशी चर्चा आहे की ही जी कॅम्प जी घेण्याची जी की संकल्पना आहे, ही संकल्पना आपल्या मनामध्ये आली आहे, ही संकल्पना तुम्हाला का वाटलं की आपण ग्रामीण भागातील आपल्या आरोग्य केंद्रामार्फत हे कॅम्प घ्यावा आणि लोकांची सेवा करण्याची संधी मिळावी?
अ, जिल्हाधिकारी साहेब अ, त्यांची त्यांच्याही हा इनिशिएटिव्ह होताच आणि आता प्रत्येक वर्षी जसं अ, भागामध्ये पाणी आल्यानंतर प- पाणी आल्यानंतरच नाही तर पंधरा वीस दिवसामध्ये त्याची सुरुवात व्हायला लागते. तर ते आपण प्रिव्हेंट करण्यासाठी आधीच हा कॅम्प अरेंज करतोय की म्हणजे ती गोष्ट होण्यापासून पहिलेच प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतलेले कधीही बरे राहतात.
अच्छा
आणि हे आमचे जिल्हाधिकारी कार्यालय, त्याच्यात अ, आमचे तालुका आरो- आरोग्य अधिकारी आहेत आणि अ, आपले स- सिव्हिल सर्जन अ, राऊत सर आहेत, यांच्या कल्पनेतून ही आपण पूरग्रस्तांसाठी केलेलं आहे.
अच्छा. आज तलवाडा या ठिकाणी कॅम्प चालू आहे. आपण आपल्या माध्यमातून लोकांना काय आवाहन कराल जेणेकरून जे काही बीड जिल्ह्यामध्ये जेवढे आपले प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत या आरोग्य केंद्रामध्ये लोकांनी त्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे?
अ, आता आपल्याकडे सर्व प्रकारच्या तपासण्या होत आहेत, ज्यांच्या फक्त पूरग्रस्त भागातील लोकांसाठीच नाही तर बाकीही तपासण्या आपल्याकडे होऊन जातील. म्हणजे एकाच कॅम्पमध्ये सगळ्या प्रकारच्या तपासण्या आणि लोकांची जी धावपळ होते या पावसाच्या दिवसामध्ये बऱ्याच लोकांचं, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, दिवाळीचा वेळ आलेला आहे, तर दिवाळीसाठी आणि दिवाळीच्या आधीच आपण हे सगळं करून घेतोय आणि लोकांना निरोगी करण्याचा प्रयत्न करतोय.
नाही, आपण लोकांना आव्हान काय कराल जेणेकरून आता आज तलवाड्यामध्ये आहे, उद्या भविष्यामध्ये किंवा या दोन दिवसामध्ये चार दिवसामध्ये तालुक्यात प्रत्येक दवाखान्यामध्ये असे कॅम्प लावणार आहेत, तर त्यासाठी लोकांनी या योजनेचा फायदा कशा पद्धतीने घेतला पाहिजे?
हां, हो. अ, आता प्रत्येक ठिकाणी जसं आज तलवाड्यामध्ये आहे, उद्या उमापूर या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रात आहे, त्यानंतर गंगा मसला या ठिकाणी आहे.
हां.
तरी सर्व अ, गावा गावगाड्यातील लोकांना ही आम्ही आवाहन करतो की त्यांनी येऊन इथे अ, सगळ्या प्रकारच्या तपासण्या करून घ्यावेत आणि आपल्या आरोग्याचं अ, लवकर फायदा करून घ्यावा.
हम्म. हो, thank you.
एक मिनिट, त्यांचा हात हरल धरा ना तुम्ही.
मोबाईल मध्ये नाही, बरोबर येतो व्यवस्थित.
समोर बघा इकडं, समोर बघा.
इकडे बघा.
ओके. गप्पार सरजी इकडे बघा, इकडे बघा. बोलू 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 बोलू.
द्यायचीच का?
द्यायचीच म्हणजे रेबीन पासून तर फार काल.
थांबा एक मिनिट, पकडा ना, पकडा ना त्यांना, पकडा ना, धरा त्यांना.
हो हो थांबा थांबा. आजीला काय झालंय?
चालता येत नाही सर.
हो, पण कशासाठी दाखवायचं त्यांना? आता काय प्रॉब्लेम
दाखवायचं काय?
डोक्याला? मग तिकडे जमा कधीपासून, म्हणजे त्याचा कधीपासून त्रास होतो? हो का? बर, दमेचे डॉक्टर आहेत पलीकडे, त्यांना पण ते दाखवून घ्या. पायाच्या लिहितो मी गोळ्या.
सोनाली ताई, ज्यांचं आयुष्यमान कार्ड काढायचं का त्यांना इकडे पाठवा. बरोबर विचार. आधार कार्ड सोबत असलं ना इकडं निघतंय ते आयुष्यमान.
पायाचं थोडस ह्या वयामध्ये हाडं ठिसूळ होत झालेले असतात, त्याच्यामुळे थोडेसे दुखतात.
आयुष्यमान कार्ड काढ.
ठीक आहे, थोडं सगळे सगळे पायाचे व्यायाम करायचे. ठीक आहे, ठीक आहे, देतो.
एक एक महिन्याचे, एक एक महिन्याचे द्या.
इकडे बघा.
एक मिनिट.